veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
रस्ते नाली सारख्या मूलभूत गरजा करिता महिला धडकल्या नगरपालिका कार्यालयावर. चिखलयुक्त रस्त्यावर चालण्याकरिता नागरिक झाले मजबूर. पप्पू भालेराव यांच्या नेतृत्वात आज नगरपरिषदवर महिला धडकल्यात. चांदूर रेल्वे शहरातील महारुद्र नगर येथील रहिवासी महिला व कॉलनीतील रोड नाल्यांसारख्या मूलभूत गरजेकरिता स्थानीय नगरपरिषद कार्यालयावर बुधवारी निवेदन दिलंय. या कॉलनीत राहणारे नागरिक, महिला, लहान मुले यांना आजही चिखलमय रस्त्यावरून येणे जाणे करावे लागत आहे. या रस्त्यावर चिखल असल्या कारणानं कित्येक वेळा गाडीत फिरून लहान मोठे अपघात झाले आहेत. या संदर्भात स्थानीय नगरपालिकेला पुष्कळ वेळ निवेदन दिलं आहे. बुधवारी पुन्हा महारुद्र कॉलनीतील महिलांनी या समस्याकरिता निवेदन दिले. यावेळी महिला स्थानिक अधिकाऱ्यांवर आक्रमक झाल्या होत्या, पण पप्पू भालेराव यांनी महिलांना शांत करत अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली व या समस्यांवर मार्ग काढण्याकरिता विनंती केली. शहरात मागील बारा ते पंधरा वर्षात महारुद्र कॉलनी बनवण्यात आली. आज या कॉलनी कितीतरी घर बांधले आहे. येथील नागरिक नगरपालिकेला नियमित कर भरतात, तरीसुद्धा नगरपालिकेकडून या कॉलनीमध्ये रोड, नाल्या, नळ कनेक्शन यांसारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या नाही. यावेळी महिलांनी सांगितले की या कॉलनीत लाईटची सुविधा तर आहे, पण ते सुद्धा रात्री बेरात्री बंद पडतात. या कॉलनी रोड न बांधल्यामुळे पावसाच्या पाण्यामुळे येथील रोड चिखलमय झाले आहेत. रोडवर चिखल झाल्यामुळे या रस्त्यावर गाड्या फि फिसलून कितीतरी लहान मोठे अपघात झाले आहेत. कॉलनीत नाल्या नसल्यामुळे पावसाचं पाणी घराच्या बाजूला साचते, त्यामुळे येथे डासांचा प्रकोप वाढला. या संदर्भात येथील नागरिकांनी स्थानीय नगरपालिकेत कित्येक वेळा निवेदनं दिली आहेत, पण आतापर्यंत या निवेदनाची दखल घेण्यात आली नाही. आज बुधवारी सुद्धा या कॉलनीतील महिलांनी रोड, नाला, नळ कनेक्शन सारख्या मूलभूत सुविधा मिळाव्या म्हणून नगरपालिकेत निवेदन दिलंय. यावेळी समाजसेवक पप्पू भालेराव यांनी अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे. या विषयावर तोडगा काढण्याची विनंती केली आहे.